आपल्या या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या मार्गशीर्ष अमावस्या आहे. ही अमावस्या आज रात्री 8:11 सुरू होत आहे आणि उद्या संध्याकाळी 5:27 अमावस्या असणार आहे. तर या मार्गशीर्ष अमावस्या दिवशी आपल्याला धनप्राप्ती, आर्थिक प्रगतीसाठी एक छानसा उपाय करायचा आहे. बघा, मार्गशीर्ष महिना म्हटलं की माता लक्ष्मीची आपण सेवा या महिन्यामध्ये खूप करतो. स्त्रिया खूप जास्त सेवा करतात माता लक्ष्मीची, कारण आपल्या घरामध्ये भरभराट यावी, सुख समाधान यावे, वैभव ऐश्वर आपल्याला मिळावं यासाठी प्रत्येकजण माता लक्ष्मीची सेवा करत असतात. तर आपल्याला या अमावस्ये दिवशी आर्थिक प्रगतीसाठी, धनप्राप्तीसाठी एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय मी आधी देखील सांगितला होता, पण भरपूर मला रिक्वेस्ट आल्या की ताई हा जो उपाय आहे तो पुन्हा सांगा आणि समजा आम्हाला या अमावस्येला जमला नाही तर आम्ही पुढच्या अमावस्येला करू शकतो का? तर बघा, उद्याच्या अमावस्येला समजा तुम्हाला काही कारणांमुळे हा उपाय करणं जमलं नाही, शक्य झालं नाही, तर तुम्ही वर्षभरात कोणत्याही अमावस्येच्या दिवशी हा उपाय सुरुवात करू शकता. पण हा जो उपाय आहे तो आपल्याला अमावस्येच्या दिवशीच सुरू करायचा आहे, कारण असं म्हटलं जातं अमावस्येच्या दिवशी जर धनप्राप्तीसाठी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय करत असू तर ते उपाय आपले सक्सेसफुल होतात, त्यामध्ये नक्कीच आपल्याला यश मिळतं. आणि अमावस्ये दिवशी केलेले धनप्राप्तीसाठी केलेले उपाय आपल्याला नेहमीच यश मिळवून देतात. पण लक्षात ठेवा, आपल्याला उपायांबरोबरच मेहनत करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आम्ही ताई फक्त उपाय करतोय तरी आम्हाला यश मिळत नाही, पण तुम्ही जर मेहनत कष्ट घेत नसाल तर कुठलाच उपाय काम करणार नाही. त्यामुळे मेहनत आणि कष्टही तितकेच करायचे आहेत आणि त्याच बरोबरीने आपल्याला हे उपाय देखील करायचे आहेत. लगेच बघूया आपण हा उपाय कसा करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी एक मातीचं सुगडं आपल्याला लागणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही छोटंसं मातीचं जे सुगडं आहे ते आणून ठेवा. जरी तुम्हाला आत्ता मिळालं नाही तरी तुम्ही पुढच्या अमावस्येला हा उपाय करू शकता. पण बघा, शक्य असेल तर उद्याच्या मार्गशीर्ष अमावस्येला अवश्य हा उपाय करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत हा उपाय प्रभावी आहे. तर असं मातीचं एक सुगडं घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे 5 भीमसेनी कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. भीमसेनी कापूर असेल तर तोच वापरा, नसेलच मिळणं अशक्य आहे तर तुम्ही साध्या कापराच्या 5 वड्या यामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर आपल्याला इथे पिवळी मोहरी टाकायची आहे. थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आणि ती यावरती आपल्याला टाकायची आहे. तर हे जे साहित्य मी सांगते, शक्यतो हे साहित्यच मिळवण्याचा प्रयत्न करा तुम्ही. तर यानंतर बघा, याच्यामध्ये आपल्याला 11 1 रुपयाची नाणी टाकायची आहेत. ही नाणी जी आहेत ती तुम्ही स्वच्छ धुवून कोरडी करून घेऊ शकता. तर 1-1 रुपयाची आपल्याला 11 नाणी यामध्ये ठेवायची आहेत या सुगड्यामध्ये. आता बघा, ही नाणी ठेवल्यानंतर याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीने पुन्हा कापराच्या 5 वड्या ठेवायच्या आहेत. आता समजा तुम्ही भीमसेनी कापूर वापरत असाल तर खाली जो कापूर आपण ठेवलेला आहे तो देखील आणि वर जो ठेवलेला आहे तो सारखाच कापूर असावा. खाली भीमसेनी असेल तर वर देखील भीमसेनीच वापरा, खाली साधा वापरलेला असेल तर वर देखील साधाच कापूर वापरायचा आहे. 5 वड्या आपण यामध्ये ठेवलेल्या आहेत. आता या सुगड्याला हळद कुंकू लावून याची पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा जप करायचा आहे आणि आतमध्ये देखील हळद कुंकू व्हायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सुगडं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे जे सुगडं आहे ते आपल्याला देवघरामध्ये माता लक्ष्मीची जी मूर्ती असते आपली किंवा फोटो असतो त्यासमोर ठेवायचा आहे. तिथे हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, माझी आर्थिक परिस्थिती चांगली होऊ दे, आर्थिक भरभराट माझी वर्षभर खूप चांगली होऊ देत, माझ्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे सर्व दूर होऊ देत, असे तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे. आणि तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. आता बघा, श्रीसुक्त तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावायचं आहे आणि ते तुम्ही तिथे बसून हात जोडून ऐकायचं आहे. येत असेल तुम्हाला तर तुम्ही स्वतः म्हणा, ते नसेल येत तर यूट्यूबला लावा. आणि काय करायचं आहे तर हे जे सुगडं आहे तिथे तुम्ही 1 तास 2 तास ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे सुगडं आहे ते उचलायचं आहे आणि तुमच्या घराच्या पूर्व किंवा मग उत्तर दिशेला घरामध्ये ठेवायचे. एवढं लक्षात घ्या की कोणाला हे दिसलं नाही पाहिजे अशा पद्धतीने हे तुम्हाला ठेवायचं आहे. याच्यावरती काही झाकायची गरज नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला हे सुगडं ठेवायचं आहे की जेणेकरून कोणाचं त्यावरती लक्ष पडणार नाही. तर हे सुगडं तुम्हाला असं ठेवायचं आहे आणि तुम्ही मग एखाद्या शुक्रवारी किंवा मग रोज जरी तुम्हाला शक्य असेल तर त्या सुगड्याला धूपदीप दाखवत चला. आणि अशा पद्धतीने तुम्हाला समजा याच्यातील हे साहित्य बदलायचं असेल तर तुम्ही कोणत्याही अमावस्येच्या दिवशी काय करायचं, याच्यातले जे 1 रुपयाचे सिक्के आहेत, नाणी आहेत, ती तुम्ही पुन्हा वापरू शकता. धुवून कोरडी करून पुन्हा वापरा. जो कापूर आहे जर राहिला असेल त्यामध्ये कापूर तर तो तुम्ही काय करा, तुमच्या घरातल्या कुंडीमध्ये तो मातीमध्ये दाबून टाका.
जी पिवळी मोहरी आहे ती पण तुम्ही त्या कुंडीमध्येच टाकू शकता. आणि आपल्याला यामध्ये नवीन कापराच्या वड्या आणि पिवळी मोहरी वापरायची. 1 रुपयाची नाणी जी आहेत 11 नाणी, ती तुम्ही धुवून कोरडी करून तीच वापरू शकता. आणि एखाद्या अमावस्येला पुन्हा तुम्हाला असंच पूजन करायचं आहे, सुगडं पण तुम्ही तेच वापरू शकता. थोडंसं धुवून कोरडं करून वापरलं तरी चालेल. आणि पुन्हा तुम्हाला असंच पूर्ण सगळं करायचं आहे. माता लक्ष्मीसमोर ते सुगडं ठेवायचं, प्रार्थना करायची आहे, श्रीसूक्त म्हणायचं आहे किंवा मग तुम्ही यूट्यूबवर लावायचं आहे. आणि पुन्हा घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला हे सुगडं तुम्हाला कोणाला दिसणार नाही अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे जर सुगडं ठेवलं तुमच्या घरामध्ये तर तुम्हाला याचे अनुभव येतील की खरंच तुमची आर्थिक प्रगती हळूहळू होत आहे, आर्थिक भरभराट आपली होत आहे. आणि जरी तुमचे पैसे टिकत नसतील तर तुम्हाला असं जाणवेल की आपले पैसे जे आहेत ते वायफळ खर्च न होता ते लक्ष्मी जे आहे ते आपल्या घरामध्ये स्थिर आहे, ती टिकून आहे, असे तुम्हाला अनुभव येतील. आणि हळूहळू तुमच्या व्यवसायात किंवा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये देखील तुम्हाला भरभराट होत आहे, यश मिळत आहे असं दिसेल. तर हा जो उपाय आहे तो स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला देखील करू शकतात. अवश्य तुम्ही उद्या मार्गशीर्ष अमावस्ये दिवशी हा उपाय करा. तुमच्याकडे हे जे साहित्य आहे, तुमच्या जवळपास कुठे दुकान असेल तर अवश्य तुम्ही हे साहित्य घेण्याचा प्रयत्न करा, कारण उद्याची मार्गशीर्ष अमावस्या आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीचा महिना समजला जातो. सर्वजण आपण खूप भक्तिभावाने माता लक्ष्मीची सेवा करत असतो. त्यामुळे उद्याचा मार्गशीर्षचा जी अमावस्या आहे, मार्गशीर्ष अमावस्या जी आहे त्या दिवशी आपल्याला अवश्य हा उपाय करायचा आहे. आणि जरी तुम्हाला काही कारणांमुळे उद्याच्या अमावस्ये दिवशी नाही जमला हा उपाय, तुम्ही वर्षभरात कुठल्याही अमावस्येच्या दिवशी हा उपाय सुरुवात करू शकता. नक्की करून बघा आणि त्याचा खूप चांगला अनुभव तुम्ही घेऊ शकता. फक्त तुम्हाला जर सूतक असेल किंवा पिरियड्स असतील तर यामध्ये तुम्ही हा उपाय करू नका. तर व्हिडिओला जास्तीत जास्त सर्वांपर्यंत शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय उद्याच्या दिवशी किंवा वर्षभरातल्या कुठल्याही अमावस्येच्या दिवशी हा उपाय करता येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.